बनवायचं आहे, ओबीसीचं आरक्षण वाचवायचं आहे, SC STचं आरक्षण वाचवायचं आहे. आणि म्हणून मी SC ST लोकांना आवाहन करतो की आरक्षणाच्या साठी, आरक्षणवादी आघाडीचं सरकार बनवण्यासाठी अमोलजी रोकडे यांना बहुमताने निवडून द्या. आजपर्यंत 13,000 मराठी शाळा बंद झाल्या. आजपर्यंत तरुण बेरोजगार झाले, हॉस्पिटल बनवले नाही, डेव्हलपिंगच्या नावाखाली गरिबांची फसवणूक चालली आहे. आणि म्हणून मी या बहुजन समाजाच्या लोकांना आवाहन करतो की येत्या 20 तारखेला शिट्टी निशाणीवरती शिक्का मारून अमोलजी रोकडे यांच्या 6 नंबरचं बटन दाबून त्यांना बहुमताने निवडून द्या. हे गरिबांनो, हे बहुजन समाजाच्या लोकांना, तुम्हाला आजपर्यंत या भांडवलदारांच्या पक्षांनी विचार तुम्ही आता करा. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये सामाजिक परिवर्तन घडवा आणि अमोलजी रोकडे यांना बहुमताने निवडून द्या. यांची निशाणी शिट्टी आहे.
हॅलो, हॅलो.
शिट्टी निशाणी लक्षात ठेवून अमोलजी रोकडे यांना बहुमताने ओबीसीचं आरक्षण
अबो, आपली पुढे गाडी जाऊ द्या, सगळ्यांच्या पुढे राहू दे. मी
मी आवाहन करतो. मतदार बंधू आणि भगिनींनो, ओबीसी SC STचं आरक्षण धोक्यात आहे. आणि किती दिवस तुम्ही दुसऱ्यांना निवडून द्याल? हे उमेदवार बाहेरचे आहेत, अमोल रोकडे स्थानिक उमेदवार आहेत. आरक्षणवादी आघाडीचं सरकार बनवण्यासाठी, स्थानिक उमेदवार, ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी अमोलजी रोकडे यांना बहुमताने निवडून द्या. हे माझ्या ओबीसी बांधव, जाती आणि धर्माचं राजकारण बंद करून या वरळीमध्ये सामाजिक हॅलो, हे टेम्पो.
तर बंधू आणि भगिनींनो, अमोलजी रोकडे यांची शिटी आहे. शिटी या निशाणीवरती शिक्का मारून ओबीसीचं आरक्षण जे धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, मी म्हणून विनंती करतो की कुणाच्या भूल तापांना बळी न पडता या वरळी स्थानिक अमोलजी यांच्या शिटी निशाणीवरती मारून त्यांना बहुमताने हे माझ्या बंधू भगिनींनो, हे मुस्लिम, हिंदू, मुसलमान समाजाच्या सर्व लोकांना सुद्धा आवाहन करतो, जाति धर्म की लड़ाई खत्म करनी है, जाति धर्म की लड़ाई खत्म करनी है.
आपली गाडीच्या पुढे जाऊ दे. कोण काय बोलला मी आहे. गाडीच्या पुढे जाऊ दे, आपल्या गाडीच्या पुढे.
कि आरक्षणवादी आघाड़ी के उमेदवार को बहुमत से
गाडीच्या पुढे आपण. हो.
सभी मुस्लिम बांधवान को मैं आह्वान करता हूं, जाति धर्म की लड़ाई खत्म करने के लिए और भाईचारा बढ़ाने के लिए अमोल के शिटी निशानी पे सिक्का मार के उनको बहुमत से चुन के दी. अमोल जी रोकडे हे स्थानिक उमेदवार आहे. हे माझ्या देश बांधव, हे मराठी बांधवानो, तुम्हाला मुंबईमधून हात करण्यात आला आहे. अरे, किती दिवस तुम्ही त्यांचे सरकार बनवा? हे.